नमस्कार. राजयोग म्हणजे राजा बनणे, सर्व सत्ता एका हातात येणे असं नाही, तर आजच्या काळात राजयोग म्हणजे यश आणि समृद्धी प्राप्त होणे. ज्योतिषशास्त्रामध्ये असे अनेक शुभयोग सांगण्यात आले आहेत. हे जर आपल्या कुंडलीत असतील तर व्यक्तीला कशाचीही कमी पडत नाही. या शुभ योगांना राजयोग म्हणतात. यामध्ये व्यक्तीला त्याच्या सत्कर्माचे अत्यंत शुभ फळ मिळतात. त्याला राजाप्रमाणे जीवन म्हणजे भौतिक सुखसुविधा मिळतात. शशयोग, गजकेसरी योग, लक्ष्मीनारायण योग आणि बुधादित्य योग आणि आणखीही बरेच योग आहेत. असे म्हणतात कुंडलीत जर हे राजयोग असतील तर व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. तर सर्वप्रथम आपण शश राजयोगाविषयी जाणून घेऊया. कुंडलीत शनी ग्रहाच्या विशेष स्थानामुळे शश योग तयार होतो. शनिदेव हा कर्माचा दाता आणि न्यायाची देवता म्हणून वैदिक ज्योतिषशास्त्रात ओळखला जातो. त्यामुळे शनिदेवाची प्रत्येकाला भीती वाटते. जेव्हा कुंडलीत शनीची स्थिती अशुभ असते तेव्हा व्यक्ती सिंहासनावरून जमिनीवर येते आणि जेव्हा ही स्थिती मजबूत असते तेव्हा दारिद्र्यातून तो राजासारखं आयुष्य जगतो. शनिदेवामुळे तयार होणाऱ्या आणि राजाचं आयुष्य देणारा हा राजयोग म्हणजे शश राजयोग. या राजयोगामुळे व्यक्तीला सर्व सुखसुविधा, मान सन्मान आणि संपत्ती प्राप्त होते. तर शशयोग कसा तयार होतो? जर व्यक्तीच्या कुंडलीत लग्नस्थानी किंवा जन्मस्थानी म्हणजे चंद्र ज्या राशीत असतो ते स्थान म्हणजे जन्मस्थान. व्यक्तीच्या दोन कुंडली असतात, एक लग्न कुंडली आणि जन्मकुंडली. शनी जेव्हा लग्न किंवा चंद्र राशीत केंद्रस्थानी असतो म्हणजे लग्नस्थानी किंवा चंद्रस्थानी आणि त्यापासून चौथ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानात असतो आणि त्या स्थानाची जी रास ही तूळ, मकर किंवा कुंभ असते तेव्हा हा शश राजयोग तयार होतो. ज्योतिषशास्त्रात अशा लोकांची कुंडली खूप वेगळी आणि भाग्यवान समजली जाते. हा राजयोग ज्या व्यक्तींच्या कुंडलीत आहे त्या व्यक्ती फार मोठ्या राजकारणी होऊ शकतात असं म्हणतात. या व्यक्तींना त्यांच्या करिअरमध्ये खूप प्रसिद्धी मिळते. अशा लोकांमध्ये संकटातून बाहेर पडण्याची मजबूत क्षमता ही शनिदेवाने दिलेली असते. या राजयोगातील लोकांसाठी संपत्तीची कमतरता कधीही भासत नाही. तसेच हा राजयोग व्यक्तीला शनीच्या अशुभ प्रभावापासून दूर ठेवतो. या राजयोगामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते, समाजात नाव प्रतिष्ठा लाभते.
दुसरा योग आहे गजकेसरी योग. हा योग कुंडलीत गुरु आणि चंद्र या ग्रहांमुळे तयार होतो. जर गुरु आणि चंद्र या ग्रहांची युती असेल, म्हणजे दोन्हीही ग्रह एकाच भावात असतील आणि मध्यभागी बलवान असतील, म्हणजे लग्न घरात म्हणजे प्रथम स्थानी, चतुर्थ स्थानी आणि दशम स्थानी असतील तर हा योग तयार होतो. जर गुरुपासून चंद्र केंद्रस्थानी असेल किंवा गुरुची एक बाजू चंद्रावर जात असेल, म्हणजे गुरुची दृष्टी ही चंद्रावर पडत असेल तर हा योग देखील आहे. गजकेसरी योग हा अत्यंत शुभ योग मानला जातो. कुंडलीत तयार झालेल्या सर्व संपत्तीच्या योगांपैकी गजकेसरी योग हा सर्वात शक्तिशाली आहे. धनाचा कारक बृहस्पती आणि मनाचा कारक चंद्र यापासून हा योग तयार होतो. गुरु आणि चंद्र हे दोन्ही कुंडलीत खूप शुभ ग्रह आहेत आणि जेव्हा गुरु आणि चंद्र बलवान असतो तेव्हा हा योग तयार होतो. म्हणजे गुरु हा त्याच्या उच्च राशीमध्ये चंद्रासोबत असेल किंवा चंद्र त्याच्या उच्च राशीमध्ये गुरुसोबत असेल तेव्हा हा योग अधिक प्रभावी होतो. कुंडलीत गजकेसरी योग असल्यास गजाच्या बरोबरीने शक्ती आणि संपत्ती प्राप्त होते. गज म्हणजे हत्ती आणि केसरी म्हणजे सिंह. हत्तीमध्ये गर्व नसलेली अफाट शक्ती आहे आणि सिंहामध्ये अदम्य धैर्य आहे. ज्यांच्या कुंडलीत गजकेसरी योग बलवान असतो ते आपली सर्व कार्ये आपल्या समंजसपणाच्या आणि अदम्य धैर्याच्या जोरावर पूर्ण करतात. यानंतर तिसरा योग आहे लक्ष्मीनारायण योग. ज्योतिषशास्त्रात या योगाला खूप शुभ योग मानले जाते. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत हा योग तयार होतो तेव्हा त्याला अचानक धनलाभ होतो आणि त्याचे जीवन सुखसमृद्धींनी संपन्न होते. यासोबतच या योगाच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता आणि प्रतिभाही तीक्ष्ण होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कोणत्याही भावात, म्हणजे कुंडलीत एक ते बारा स्थान आहेत त्यापैकी कोणत्याही स्थानी किंवा कोणत्याही राशीमध्ये बुध आणि शुक्र हे ग्रह एकत्र विराजमान होतात तेव्हा लक्ष्मी नारायण योगाचा निर्माण होतो. म्हणजे बुध आणि शुक्र ग्रहाच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग तयार होतो. त्याचवेळी जेव्हा या युतीवर देवगुरु बृहस्पतीची दृष्टी पडते तेव्हा या योगाची शक्ती अनेक पटींनी वाढते आणि त्या व्यक्तीसाठी अधिक फलदायी बनते. परंतु लक्षात घेण्याची बाब म्हणजे यातील कोणताही ग्रह अस्त नको, तसेच नीचस्थानी नको. असे झाल्यास नीचभंग योग तयार होतो. लक्ष्मी नारायण योग तेव्हाच फलदायी ठरतो जेव्हा बुध आणि शुक्राची स्थिती चांगली असेल.
कुंडलीतील बुध आणि शुक्र ग्रहाच्या संयोगामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होतो. बुध ग्रहामुळे व्यक्तीच्या बुद्धिमत्तेचा विकास आणि व्यापारात लाभ होतो. शुक्र ग्रहामुळे आकर्षण, संपत्ती, सौभाग्य आणि विलासी जीवन प्राप्त होते. या दोन्ही ग्रहाच्या संयोगामुळे व्यक्तीला अचानक धनलाभ होतो. जेव्हा कुंडलीत लक्ष्मीनारायण योग तयार होतो तेव्हा व्यक्तीला यशासाठी जास्त संघर्ष करावा लागत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत हा योग असतो ते खूप प्रतिभावान असतात. चौथा योग आहे बुधादित्य योग. बुधादित्य योग कुंडलीत बुध आणि सूर्य एकत्र आल्यास बुधादित्य योग तयार होतो. बुध आणि आदित्य, आदित्य म्हणजे सूर्य, बुध आणि सूर्य कुंडलीत कोणत्याही स्थानी कोणत्याही राशीत एकत्र असले म्हणजे दोघांची युती कुंडलीत कोणत्याही स्थानी निर्माण झाली की हा योग निर्माण होतो. बुधादित्य योग कुंडलीत ज्या घरामध्ये आहे त्या घराला बळ देण्याचं काम करतो. कारण जेव्हा बुध आणि सूर्य एकाच घरात असतात तेव्हा ते विशेष परिणाम देतात. सामान्यतः सूर्यासोबत कुठलाही ग्रह असल्यास तर त्याचा प्रभाव क्षीण किंवा अस्त झाल्यासारखा होतो. पण बुधासोबत सूर्य क्षीण किंवा अस्त होत नाही तर जास्त प्रभावशाली होतो. बुध जर दहा डिग्री अंशापासून कमी असल्यास तर तो निर्बळ असू शकतो, पण तरीही त्याचा प्रभाव तर असतोच. हा अतिदुर्लभ योग नाही, कारण बऱ्याच पत्रिकांमध्ये हा योग आपल्याला दिसून येतो, पण याला सामान्य समजणे हे सुद्धा चुकीचे आहे. ज्या लोकांच्या पत्रिकेत हा योग असतो ते नक्कीच धनवान होतात. हा योग पत्रिकेत असणारी व्यक्ती बुद्धिमान आणि चतुर असते. ज्या कुंडलीत बुधादित्य योग तयार होतो त्या घराला ते मजबूत करण्याचं काम करतो, कारण त्याचा प्रभाव हा कुंडलीच्या घरानुसार बदलतो. उदाहरणार्थ व्यक्तीच्या पहिल्या घरात बुधादित्य योग तयार होत असला तर त्या व्यक्तीला मान सन्मान आणि कीर्ती मिळते. व्यक्ती आपल्या करिअरबाबत गंभीर राहते. अशी व्यक्ती आपले ध्येय पूर्ण करते. जेव्हा हा योग तयार होतो तेव्हा माणसाला सुखी जीवन आणि संपत्ती प्राप्त होते. अशाच पद्धतीने प्रत्येक स्थानामध्ये या योगाचा वेगवेगळा प्रभाव आपल्याला दिसून येईल. त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. त्यामध्ये बारा घरांमध्ये बुधादित्य योग कशी फळे देतो याविषयी मी माहिती देईल. पाचवा योग आहे रुचक योग. हा योग मंगळ ग्रहामुळे तयार होतो. मंगळ केंद्रस्थानी म्हणजे प्रथम स्थानी, चौथ्या स्थानी, सातव्या किंवा दहाव्या स्थानी किंवा मकर किंवा मेष राशीत असला तर हा रुचक योग तयार होतो. ज्या लोकांच्या कुंडलीत हा योग तयार होतो ते धैर्यवान आणि शक्तिशाली असतात. शिवाय असे लोक कुशल वक्तेही असतात. याशिवाय अशा लोकांना जीवनातील सर्व सुख मिळतं.
रुचक योगाला राजयोगाच्या श्रेणीत ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने आपण काही राजयोगांची माहिती घेतली. अजूनही बरेच योग आहेत जे व्यक्तीला अतिशय भाग्यवान बनवतात आणि सुखी आयुष्य प्रदान करतात. त्यांची माहिती आपण वेळोवेळी घेऊया. या व्हिडिओमध्ये इतकंच. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊया. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.